खूप खूप स्वागत. आज आपण मकर संक्रांतीला सुगड पूजन कसं करायचं याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आज आपण सुगड पूजन कसे करणार आहोत याबद्दलची माहिती पाहणार आहोत. पण या अगोदर मी सुगड पूजनाबरोबरच ववसा कसा पूजायचा याबद्दलच म्हणजे विडे कसे पूजायचे याबद्दलच परिपूर्ण असा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, त्याचा तुम्हाला खूप सारा फायदा होईल. तर मकर संक्रांतीला आपण पाच सुगडांची पूजा करतो. तर पाच सुवासीन महिलांची आणि एक तुळशीचं असं आपण सुगड घेणार आहोत. त्यासोबतच एक पंतीही घेणार आहोत. तर बाजारांमध्ये मकर संक्रांतीला सुगड सहजपणे मिळून जातं. तर ते तुम्ही बाजारामधून खरेदी करून घरी आणायचे. त्याला मकर संक्रांतीला खण असंही म्हटलं जातं काही ठिकाणी. तर हा आपण खण आणायचा आहे. त्या खणामध्ये सर्व मिळतं. पाच सुगड, एक छोटी सुगड ती तुळशीसाठीची आणि एक पंती म्हणजे वाटीसारखं, तर तेही या खणामध्येच मिळतं. तर ते आणल्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, ते धूळ वगैरे बसलेली असते, ते धुतल्यानंतर स्वच्छ लकलकीत होतं. त्यासाठी आपण धुवून घ्यायचं आहे. तर मकर संक्रांतीला तुम्ही जेव्हा खण खरेदी कराल तर त्यावेळेस आपण खण खरेदी करताना चांगला स्वच्छ चांगला खण आहे का ते बघून खरेदी करायचं आहे. म्हणजे तुटलेला वाढलेला खण असले तर तुम्ही खरेदी करू नका. न वाढलेला चांगला खण आपण खरेदी करायचा आहे. तर पूजेसाठी आपण वापरणार आहोत, त्यासाठी तुटलेला वाढलेला खण वापरू नये. त्यासाठी आपण बघून साहित्य वापरायचं आहे, खण घ्यायचं आहे. त्यासोबत आपण काय साहित्य लागते ते पाहूया. तर तीळ घेतलेले आहेत, तांदूळ घेतलेले आहेत, तिळगुळाचा नैवेद्य घेतलेला आहे म्हणजे तिळगुळाची वडी करून घेतलेली आहेत. फुले लागणार आहेत गणपतीच्या पूजेसाठी, दोन विड्याची पाने, दुर्वा, जास्वंदीचं फूल, वस्त्र, एक सुपारी गणपती म्हणून स्थापना करण्यासाठी घेतलेले, माचीस, अगरबत्ती घेतलेले आहे, हळदी कुंकू घेतलेले आहे, निरांजन घ्यायचंय गणपतीला गोळ खोबऱ्याचा नैवेद्य. नंतर सुगडांमध्ये घालण्यासाठी थोडा गूळ खिसून घेतलेले आहेत, पाच सुगड घेतलेले आहेत, एक तुळशीचे छोटे सुगड घेतलेले आहे. तर सुगडांमध्ये घालण्यासाठी आपल्याला भाजीपाला घ्यायचा आहे. त्यामध्ये असतात भुईमुगाच्या शेंगा, बोरं, नंतर त्यानंतर वाटाण्याच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा, गाजर, ऊस, नंतर घेवड्याच्या शेंगा, हरभरे असा यामध्ये समावेश असतो. एखादी भाजी कमी पडलं तर काही हरकत नाही. जे बाजारामध्ये ज्या त्या सीझनमध्ये ज्या भाज्या उपलब्ध असतात त्या त्या सुगडामध्ये घालण्या घालण्याची एक पद्धत असते. त्यामध्ये एखादी भाजी कमी पडली तर काही हरकत नाही, जेवढी अवेलेबल आहे तेवढं तुम्ही घातलं तरीही चालेल. तर सर्वात आधी सकाळी आपण जिथे पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची, त्यावरती छान रांगोळी काढून घ्यायची, रांगोळीवरती हळदी कुंकू वाहून घ्यायचंय, त्यावरती आपण पाट मांडून घेणार आहोत. तर असे आपण भूमिपूजा करून घेतलेले. त्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करून घेणार आहोत. तर दिवा प्रज्वलित करण्यासाठी थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यावरती आपण निरांजन ठेवून दिवा लावणार आहोत. तर कोणतीही पूजा करताना सर्वात आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण आपण केलेली पूजा ही देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हे दिव्याचं असतं, म्हणून सर्वात आधी आपण दिव्याची पूजा करून घेणार आहोत. तर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, एक फूल वाहून आपण दिव्याची पूजा करून घेणार आहोत. सूर्याच्या एका राशीतून दुसऱ्या राशीत होणाऱ्या संक्रमणाला sankranti असं म्हणतात आणि संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो, यामुळे याला makar sankranti असेही म्हटलं जातं. सूर्य धनु राशीत प्रवेश करतो तेव्हा विवाहासारखा शुभ कार्य केली जात नाही. त्यानंतर दरवर्षी मकर संक्रांतीला सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवसापासून सर्व प्रकारची शुभ कार्य करण्यास सुरुवात होते.
यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये makar sankranti हा सण पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार या दिवशी साजरा केला जाणार आहे.
तर दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण श्री गणेशा करून घेऊया. तर कोणत्याही पूजेची सुरुवात ही श्री गणेशापासून होते, त्यासाठी सर्वात आधी आपण गणेशांचं पूजन करून घेऊया. त्यासाठी दोन विड्याची पाने ठेवलेली आहेत, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायचे आहेत. अक्षदावरती हळदी कुंकू व्हायचे. त्यावरती आपण गणपती स्वरूप एका सुपारीची स्थापना करणार आहोत. तर सुपारीला हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यानंतर वस्त्र वाहायचं आहे, एक फूल व्हायचं आहे, अक्षदा रंगीत अक्षदा व्हायचे आहेत. असे आपण गणपतीची पूजा करणार आहोत. दुर्वा व्हायच्या आहेत. तुम्ही सुपारीऐवजी मूर्तीची पूजा केली तरीही चालेल. तर गणपतीला गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशी आपण गणपतीची पूजा केलेली आहे. तर आता आपण सुगड पूजा करण्यास सुरुवात करूया. दोन
यावर्षी रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार आपण पंधरा जानेवारीला मकर संक्रांत हा सण साजरा करणार आहोत. संक्रांतीचा पुण्यकाळ सोमवारी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. मकर संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये स्नान आणि दान याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यावर्षी पुण्यकाळामध्ये द्यावयाचं दान हे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी आपण यथाशक्ती दान करू शकतो.
तर सुगडाला आपण पाच ठिकाणी हळदी कुंकवाची बोटे उठवून घेणार आहोत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे प्रत्येक सुगडाला आपण अशी पाच ठिकाणी हळदी कुंकवाची बोटे उठवून घ्यायची. त्यानंतर आपण पाच सहा ठिकाणी आपण तांदळाच्या राशी घालणार आहोत. तर तांदळाच्या राशीवरती आपण हे सुगड ठेवायचं आहे. तर पाच सुगड हे आपल्यासाठी आणि एक सुगड ही तुळशीचं, असे आपण सहा ठिकाणी सहा सुगड मांडणार आहोत. पाच मोठे आणि एक बारके असे सुगड आपण मांडायचे आहे.
भारतीय संस्कृती परंपरामध्ये सण, उत्सव, व्रतवैकल्य यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. इंग्रजी नववर्ष सुरू झालं की पहिला मोठा सण येतो तो म्हणजे makar sankranti. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव मानला जातो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या उत्सवाला makar sankranti असं म्हटलं जातं. तर आपण पहिल्यांदा सुगडांमध्ये थोडे थोडेसे तांदूळ घालून घेतलेले. तांदूळ घातल्यानंतर आपण त्यामध्ये तीळ घालून घेतलेले. तर चिमूट चिमूट तीळ घालायचं. त्यानंतर आपण खिसलेला गूळ थोडा थोडासा या तीळ सुगडांमध्ये घालणार आहोत. तुम्ही एकत्रित तिळगुळाचा लाडू घातलं तरीही चालेल किंवा तीळ आणि गूळ थोडा थोडासा घातला तरीही चालेल. त्यानंतर आपण जो भाजीपाला घेतलेला आहे तो भाजीपाला प्रत्येक सुगडामध्ये आपण भरायचा आहे. सूर्य आपल्या आपली पृथ्वीकडे परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून या काळाला उत्तरायण असंही म्हटलं जातं. तर या उत्सवाचं सांस्कृतिकदृष्ट्या आगळं वेगळं महत्त्व आहे. आपापसातील भांडणे, हेवे दावे, नात्यात निर्माण होणारे कटुता आपण तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी मकर संक्रांतीचा सण आपल्यास देतो. makar sankranti म्हटलं की प्रथम आठवतात ते तिळगुळ आणि पतंग उडवणे. आपल्याकडे साजऱ्या केल्या जाणाऱ्या सण, उत्सव, व्रतवैकल्य यांना धार्मिक, सांस्कृतिक यासह शास्त्रीयदृष्ट्या तेवढंच महत्त्व असतं. तसंच यावेळी घेतल्या जाणाऱ्या आहारामागीलही शास्त्रीय आधार असलेला पाहायला मिळतं. महाराष्ट्रात सवाष्ण महिला सुगड पूजन करून एकमेकींना वेगवेगळी वाणे देतात. सुगड मांडण्याआधी त्याला हळदी कुंकू ओलं करून त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचंय. त्यानंतर त्यामध्ये हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ, हळदी कुंकू, गव्हाच्या लोंब्या असं सगळं साहित्य सुगडात घातलं जातं. काळ्या रंगाचं मोठं सुगड आणि ला खाली ठेवून त्यावर लाल रंगाचं सुगड ठेवण्याचीही काही ठिकाणी पद्धत आहे. सुगडावरती अक्षदा, फुले, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करतात. त्यानंतर धूप दीप अर्पण करावे. तिळाचे लाडून हलव्याचा नैवेद्य त्याला दाखवला जातो. घेतलेलं सगळं साहित्य सुगडामध्ये भरून झालेलं आहे. त्यानंतर एक एक फूल वाहिलेलं आहे. अशा आपण सुगडाची एकत्रित पूजा केलेली आहे. त्यानंतर आपण नैवेद्य म्हणून तिळगुळाची वडी दाखवलेली आहे. तुम्ही तिळगुळा तिळगुळही दाखवू शकता, तिळगुळाची वडी, तिळाचा कोणताही पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवू शकता किंवा पुरणपोळीचा नैवेद्य घरामध्ये केला असेल तर तोही दाखवू शकता किंवा तीळ आणि गूळ मी जसं वाटीमध्ये नैवेद्य म्हणून ठेवलेलं आहे तसंही ठेवू शकता. तर जे झाकण घेतलं होतं त्या झाकणामध्ये आपण थोडासा गुलाल आणि तीळ मिक्स करून घेतलेलं आहे, त्यांना आपण ववसायला जातो. तर ते सर्वात आधी आपण प्रत्येक सुगडामध्ये चिमूट चिमूट घालायचं आहे. त्यानंतरच आपण ते ववसण्यासाठी वापर करणार आहोत त्याचा. तर धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची अशी आपण सुगड्याची पूजा करणार आहोत. सुगड पूजन हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. तर आता बघितलं तर एका गावामध्येच बऱ्याच पद्धतीने सुगड पूजन केलं जातं. कोण आईच्या पद्धतीने करतं, कोण सासूच्या पद्धतीने करतं. तर प्रत्येक जण हा वेगवेगळ्या पद्धतीने सुगड पूजन करत असतो की आपल्या घरामध्ये पहिल्यापासून सुगड पूजन कसं केलं जातं ते पाहूनच ते पुढं पिढ्याना पिढ्या हे सुगड पूजन केलं जातं. तर माझ्याकडे जी पद्धत आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्हालाही अतिशय सोप्या पद्धतीने सुगड पूजन करता यावं अशी मी पद्धत सांगितलेली आहे.
तर सुग मकर संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते. तर सुगड म्हणजे नेमकं काय? तर सुगड म्हणजे सुघटित असा घट, ज्या घडात शेतातील बहरलेलं नवधान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुगड देवघरात मांडून त्याची पूजा केलं जातं. धनधान्याचं प्रतीक म्हणून यात विविध साहित्य भरलं जातं. तर सुगड पूजन कसं करायचं, यासोबतच व्यवसायाला कसं जायचं, अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलवरती जाऊन नक्की पहा. मकर संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती आणि प्रत्येक शंकाचे निवारण करणारी व्हिडिओ तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलवर मिळतील.